सोनिया ज्ञानी बुद्धिमती द्यावे आरोग्य मोरेश्वरान.
ईश्वर हो ईश्वरा धीर धीर ओ जी.
ओम नमो नायका नमन माझे त्या पांडुरंगान.
पांडुरंगा हो आनजी.
लागतो कथेच्या प्रसंगाय आरते मोरेश्वरान.
ईश्वर हो धीरजी आनजी हो जी.
तिकडे बाबे तिकडे भंडार खोबऱ्याच्या रा.
रासी.
नमस्कार माझा त्या मार्तंड मल्हारीसी.
मल्हारीशी हो त्या मल्हारीशी.
तिकडे बाबे तिकडे हळदी कुंकावाच्या.
राशी हो.
नमस्कार माझा त्या तुळजा भवानी शिव हो.
भवानी हो त्या तुझा पूजा भवानी शिरजी.
चला बाई चला. म्हणून मेहरबान आपल्या समोर जागरण गोंधळ
या ठिकाणी पारंपरिक लोककलेचा गोंधळाचा प्रकार या ठिकाणी आम्ही
सादर करीत आहे.
साजरा करत आहेत.
वा रे वा, याला म्हणते बाई जागरण गोंधळ.
वा रे वा, बाई बारीक. मल्हारवारी
मोतियाने द्यावे भरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार
मल्हारवारी मोतियाने द्यावे भरून. मल्हारवारी मोतियाने द्यावे भरून.
नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियाने द्यावे भरून, नाहीतर देवा जातो मी देवा सोडून.
म्हणून सनी बघा, या ठिकाणी ज्या ठिकाणी पारंपरिक जागरण.
गोंधळाचा कार्यक्रम चालत असतो त्या ठिकाणी घट भरलेला असतो,
आई
हा
पण आपण आज या ठिकाणी स्टेजवरती आहे.
बर.
पण ज्या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी प्रत्येकाच्या
हा बर
प्रत्येकाच्या घरामध्ये जागरण गोंधळ हे झालंच पाहिजे.
प्रत्येकाचं खंडोबा हे कुलदैवत असतं आई तुळ.
आणि जागरण गोंधळ होणं म्हणजे घरामध्ये सुख शांती लाभणार हे जागरण गोंधळ असतं.
हा हा
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
अरे सदानंदाचा
जय
लोकाळी वाईच्या नावानं
चांगले
मल्हार वारी मोतियान,
मोतियान द्यावे भरून,
अरे नाही तर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावे भरून, नाहीतर देवा जातो मी देवा सोडून.
स्टॉपिंग. तर या ठिकाणी या गोंधळामधून सनी आपण या ठिकाणी त्या आंबा भवानीला कोण्या प्रकारे बोलावला पाहिजे?
हा
कोण्या बरकरी बोलवलं पाहिजे दिवाना
होय ग अंबाबाई आज यावे गोंधळ,
वे गोंधळाला,
होय ग अंबाबाई आज
यावे गोंधळाला, गोंधळाला जरा वाजवा संबळाला,
अहो यावे गोंधळाला, जरा यावे गोंधळाला, जरा वाजवा संबळाला.
यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
होय ग अंबाबाई आज यावे गोंधळाला,
ऐ अंबाबाई आज यावे गोंधळाला,
होय ग अंबाबाई आज यावे गोंधळाला,
ऐ अंबाबाई आज यावे गोंधळाला,
अरे यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला, अरे यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
ओ आई ग अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा,
आई अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा,
ओ आई ग अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा.
आई अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा.
बोल तुळजापूर भवानी आईचा.
उदे उदे.
अतिशय छान. इथं थांबा.